नमस्कार, आज आपण चलन हा घटक पाहणार आहोत. मग त्याच्यामध्ये बघा समचलन आणि व्यस्तचलन. तर समचलन म्हणजे काय? जेव्हा दोन संख्यांपैकी एक संख्या वाढली तर दुसरी संख्या त्याच प्रमाणात वाढते, तेव्हा त्या दोन संख्या समचलनात आहेत असे म्हणतात. आणि व्यस्त चलन म्हणजे काय? जेव्हा दोन संख्यांपैकी एक संख्या वाढली की दुसरी संख्या त्याच प्रमाणात कमी होते, तेव्हा त्या दोन संख्या व्यस्त चलनात आहेत असे म्हणतात. चला तर मग आपण यावरील उदाहरणे बघूया. आपला पहिला प्रश्न आहे, पुढील सारणीचे निरीक्षण करा व एक्स व वायमध्ये कोणते चलन आहे व चलनाचा स्थिरांक कोणता? बघा बरं, आता आपल्याला इथे पाहायचं आहे, आपल्याला एक्स आणि वाय यांची किंमत काढायची. या चौकटीमध्ये बघा 3 आहे, 5, 8 आणि 12. याच्यामध्ये बघा आणि खाली बघा वायची किंमत काढायची आहे 24, 40, 64 आणि 96. ठीक आहे, मग इथे पहा प्लस 2 आहे, इथे पहा प्लस 3 आहे आणि इथे प्लस 4 आहे. खाली बघा काय आहे तर इथे प्लस 16, इथे पहा प्लस 24 आणि इथे पहा प्लस 32 आहे. ठीक आहे, म्हणजेच यांच्यामधला फरक किती आहे? 8 आहे, याच्यामध्ये 8 आहे. म्हणजेच ह्या दोन्हींच्यामध्ये पण किती असणार आहे? 8 असणार आहे. ठीक आहे, आणि ह्या जर संख्या तुम्ही बघितल्यात तर इथं किती आपल्याला असलं पाहिजे? प्लस 8 असलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे बघा 8 के 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 8 8 8चा फरक जाणवतोय. त्यानंतर बघा 3 8 24, 5 8 40, 8 8 64, 12 8 96. म्हणजेच इथं आपल्याला काय करायचं आहे, एकतर तुम्ही 2/16 असं देखील घेऊ शकता, बॅटी 16 आणि याचंच आपल्याला काय करायचं आहे, बे एके बे, बॅटी 16, म्हणजे आपल्याला उत्तर किती मिळणार आहे, एक्स आणि वायची किंमत 1/8. आणि हे कसं आहे तर हे समचलनात आहे, समचलन. आणि एक्स आणि वायची किंमत किती आहे, एक्स छेद वाय बरोबर 1/8. पुढील सारणीचे निरीक्षण करा व त्यावरून खाली दिलेल्या पर्यायातील योग्य पर्याय कोणता ते लिहा, किंवा आपण असं म्हणू शकतो की चलन कोणते व त्याचा स्थिरांक कोणता ते सांगा. इथे आपल्याला काय करायचं आहे, एक्स वाय आणि एची किंमत काढायची. बघा बरं, पहिल्या सारणीमध्ये काय आहे, एक्स 5, 7, 10, 14. खाली पहा वाय 70, 50, 35 आणि इथं ए दिलेलं आहे. म्हणजेच एक्स आणि वायची सुद्धा किंमत काढायची आहे आणि आपल्याला एची किंमत काढायची आहे. मग बघा बरं याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, निरीक्षण करा. 5मध्ये प्लस 2 केल्यानंतर 7 आहे, 7मध्ये प्लस 3 केलं 10 आहे आणि 10मध्ये प्लस 4 केलं तर 14 येते. ठीक आहे, म्हणजेच इथे बघा काय केलं आहे, 5 अधिक 2 बरोबर 7, 7 अधिक 3 बरोबर 10 आणि 10 अधिक 4 बरोबर 14 केले. तर आपल्याला इथं काय करायला लागणार आहे, अशी एक संख्या आहे की त्याच्यामध्ये आपल्याला प्लस 1 करायचं आहे. तर उत्तर किती मिळणार आहे आपल्याला, 5 मिळणार आहे. म्हणजेच मग इथं किती येईल बरं, तर 4मध्ये 1 मिळवला तर किती येणार आहे, 5 येणार आहे. ठीक आहे, 4मध्ये 1 मिळवला तर 5, म्हणजे एक्सची किंमत काय मिळाली आपल्याला, 4. आता बघा बरं वाय 70, 50, 35 आणि ए. आता आपल्याला 70 आणि 50 यांच्यामधला फरक काढायचा आहे. बघा बरं 70 वजा 50 किती आहे, 20चा फरक आहे. त्यानंतर 50 व 35 यांच्यातला फरक काढायचा आहे. 50 वजा 35 किती येते बघा बरं, 10तनं 5 गेले 5 उरले, 4तनं 3 गेले 1 उरले. ठीक आहे, 20चा फरक 15चा फरक. आता 35मधून ही संख्या वजा केल्यानंतर आपल्याला इथे फरक कितीचा आला पाहिजे, 10चा आला पाहिजे, कारण का 15 20 10. ठीक आहे, मग बघा बरं 35 वजा 10 बघा बरं काय येते, 5तनं 0 गेले 5, 3तनं 1 गेला 2, म्हणजे इथं किती आलं, संख्या किती आली 25. ठीक आहे, ए बरोबर किती मिळालेली आहे आपल्याला, 25. मग आता आपली वाय राहिलेली आहे, हा फरक 10चा झाला, इथे फरक 10चा, इथे फरक 15चा, इथे फरक 20चा, तर इथं फरक किती असला पाहिजे, 25 असला पाहिजे. म्हणजे 70मध्ये जर आपण 25 मिळवलं तर आपल्याला ती संख्या मिळणार आहे. बघा बरं 5 5, 7 अधिक 2 9, म्हणजेच एक्स बरोबर किती, एक्स छेद वाय बरोबर, एक्स बरोबर किती मिळालेलं आहे 4, वाय बरोबर किती मिळालेलं आहे 95 आणि ए बरोबर किती मिळालेलं आहे आपल्याला, ए बरोबर 25. आणि हे त्याच गटीने हे झाले का, व्यस्त चलनामध्ये काय म्हणते, हे व्यस्त चलन आहे. सुरुवातीमध्ये काय झाले, प्लस होत गेले आणि खालच्या ह्याच्यामध्ये मायनस मायनस होत आलेलं आहे.